आज मी बनवणार होते अंड्याची बुर्जी. तर त्याच्यासाठी मी मस्त असे तीन कांदे, दोन टमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर हे सगळं मी बारीक चिरून ठेवून दिलं आणि एका साईडला घेतलं मग मी पीठ मळण्यासाठी. तर पटापट असं मी पीठ वगैरे चांगलं मळून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मी घेतल्या होत्या अशा पोळ्या करण्यासाठी. तर पटापट अशा पाच सहा पोळ्या करून घेतल्या मी. आणि ते झाल्यानंतर मग मी एका पा कढईमध्ये थोडासा कांदा, टमॅटो आणि मिरची वगैरे ते सगळं टाकून घेतलं. ते चांगलं मी तेलात परतलं. ते परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं होतं आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद पण टाकली आणि घरातले दोन तीन मसाले होते, लाल मसाले वगैरे, ते सगळं मी त्याच्यात टाकून घेतलं आणि ते सगळं चांगलं मी तेलात तळून घेतलं. त्याचा कच्चापणा सगळा जाईल असं मी ते चांगलं त्याला तळलं तेलात. त्याच्यानंतर पाच सहा अंडे मी घेतले, ते एक एक करून मी त्याच्यात फोडले. ते अंडे असे व्यवस्थित फोडायचे, नाही तर जे अंड्याचं ते प वरची स्किन असते ती पण त्याच्यात ते असं कचकच लागतं दाताखाली. तर असे मस्त मी अंडे सगळे टाकून घेतले आणि ते चांगलं मी असं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता त्याच्यात मी अशी थोडीशी कोथिंबीर वगैरे चिरून टाकली होती. तर ती पण टाकल्यानंतर मी सगळं चांगलं असं मी प मस्त असं परतून घेतलं. तर रेडी.